अहमदनगर न्यूज साहिलभाई शेख यांची महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षात उपजिल्हाध्यक्षपदी निवड अहमदनगर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष संस्थापक अध्यक्ष मा संजय भैया सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे अहमदनगरचे जिल्हाध्यक्ष मा रुपेशदादा कांबळे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन माँ साहिलभाई शेख यांची महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने अहमदनगरच्या उपजिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आली यावेळी अश्फाक शेख सुफियान मनियार हाफिज शेख गोपाल नायडू जाहीर खान गणेश आहेर केतन कांबळे शुभम कांबळे अंबादास पातारे अभिषेक शिंदे सागर पगारे राहुल बंटी कांबळे दादा गायकवाड सन्मान मनियार रेहान शेख आदित्य कासवा नरेश कांबळे अनिल कांबळे रमेश शिपाडे नितीन बोर्डे शंभू कांबळे सानी पाचारणे आदी यावेळी मान्यवर उपस्थित होते आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भाई या साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज भाई शेख यांची उपजिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे मी त्यांचं आमच्या पक्षामध्ये सरस स्वागत करतो आणि पुढील वार्ताली त्यांना शुभेच्छा देतो आज आम्ही तसेच असा असंख्य तरुण जाती धर्माचे तरुण महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षामध्ये हो समाविष्ट होत आहेत आणि आमच्या पक्षाची प्रगती एक खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे याचाही आम्हाला खूप आनंद होत आहे आणि साहिल भाई सेट यांना मी पुढील वारसा शुभेच्छा देऊ अहमदनगर न्यूज